श्रीस्वामीसमर्थ, गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. कारण तुम्हाला प्रश्न पडला असून खूप दिवसातून यूट्यूब व्हिडिओ टाकते, एवढा दिवस काय करत होती, कुठं गेली होती, यूट्यूब बंदच केलं, असं काही असं काही नाही आहे. मी यूट्यूब बंद केलेलं नव्हतं. कारण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मी तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे, मी स्वामींचे वस्त्र किंवा काहीतरी स्टोरी असं टाकायचं मी त्यासाठी मी यूट्यूब चॅनल खोलला होता. म्हणलं घर बसल्या दोन रुपये कमवत तरी ह्याच हिशोबाने मी यूट्यूब चॅनल खोलला होता. पण मी स्वामींचे वस्त्र आणि आसन किंवा स्वामींचे फेटा किंवा कमळ आसन ह्या हिशोबाने मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली स्वामींचे. आणि त्याच्यानंतर मला माझ्या घरच्यांनी किंवा नातेवाईक असतील, फ्रेंड असतील, त्यांनी हे व्हिडिओ बघितले आणि ते म्हणले आमच्याकडे पण छोटीशी स्वामींची मूर्ती आहे, आम्हाला याचे वस्त्र बनवून देत जा. तर असेच मी देता देता मला आहे ना बाहेरून सुद्धा ऑर्डर यायला लागली, तर मी बाहेरून सुद्धा ऑर्डर घ्यायला लागले. तर त्याच्यानंतर मग मी असाच विचार केला, छोटंसं स्टॉल टाकूया आपण, स्वामींचे वस्त्र बनवायचे आणि छोटासा स्टॉल टाकायचा. ह्याच हिशोबाने मी बाहेर गेले जागा शोधण्यासाठी, स्टॉल टाकण्यासाठी. पण त्याच्यात मला एक छोटासा गाळा भेटला आणि त्याला भाडंसुद्धा तीन हजार होतं. तर मी खूप खुश झाले की मला गाळा भेटते, म्हणजे सामान मला परत घरी घेऊन यायला नको, तिथंच मी लॉक करून ठेवू शकते. कारण रोज रोज गाडीवर न्यायचं ने आणायचं हे परवडत नाही. तर मी गाळा मग तिथं तो फिक्स केला आणि त्यांच्या गाळा घेतला आणि गुरुवारच्या दिवशीच मी तो गाळा म्हणजे चालू केलं, गुरुवारच्या दिवशीच चालू केलं. आणि त्याच्यानंतर मला तिथं व्हे व्हेजिटेबल तिथं कुठंच भेटत नव्हती, तरकारी तिथं नाही आहेच, या माझ्या दुकानाच्या आजूबाजूला कुठेच नाही आहे. तर मी तिथं भाजीपालासुद्धा स्टार्ट केला. म्हटलं चला एकाला दुसरं जोडी असलं तर मला पण हे होईल, तर मी तिथं भाजीपालासुद्धा चालू केला. आणि तुमच्या आशीर्वादाने खरं सांगते, मी स्वामींच्या कृपेने खूप सुंदर असा प्रतिसाद म्हणजे त्याला हे भेटतंय, रिस्पॉन्स भेटतोय मला. आणि खरंच जर आपण जर एखादी गोष्ट आहे ना मनापासून जर केली ना तर देव म्हणतो ना साथ देतात, स्वामी खरंच साथ देतात. कारण मी हा अनुभव घेतलेला आहे. कारण मला तर एवढं वाटलं नव्हतं मी कधी दुकान टाकन किंवा काही करन म्हणून, असं काही वाटलं नव्हतं. मी फक्त आपलं स्वामींच्या वस्त्राचे एक यूट्यूब छोटासा चॅनल खोलला होता आणि त्या हिशोबाने मी पुढं असंच करायचं म्हणून. पण नंतर मी आहे ना एकाच महिन्यामध्ये मी छोटंसं दुकान टाकलं, तिथं भाजीपाला हे केलं, मला चांगले स्वामींच्या कपड्यांचे वस्त्रांचे ऑर्डर येतात ते आणि चांगला रिस्पॉन्स पण भेट रिस्पॉन्स भेटतोय. तर आहे ना आता मी सांगू नाही शकत, पण खरंच एकदा स्वामींवर विश्वास ठेवा आणि आपल्या कष्टावर विश्वास ठेवा. कष्ट केलं तर स्वामी नक्की त्याचं फळ देतात. माझं दुकान तुम्हाला मी छोटंसं आहे पण नक्की दाखवत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. आणि आतापासून मी तुमच्यासाठी स्वामी वस्त्र असतील, कृष्णाचे कपडे असतील, सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला मी नक्की यूट्यूबला टाकत जाईन. तुम्हाला घर बसल्या तुम्ही त्याच्यातून काही शिकू शकता. आणि माझ्या दुकानाचा व्हिडिओ बघून जर तुम्हाला जर काही करायचं असेल तर बिनधास्त करा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि पुढं चाला. श्री स्वामी समर्थ.